मुंबई महानगरपालिकेवर सत्ता स्थापन करण्यासाठी ठाकरे बंधू लवकरच आपल्या युतीची अधिकृत घोषणा करणार असल्याची माहिती मिळते. पण ठाकरे बंधू केवळ आता मुंबईच नव्हे तर शिंदेंच्या ठाण्यातही मोठा धमाका करण्याच्या तयारीत आहेत. ठाण्यामध्ये ठाकरे सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असा थेट इशारा शिवसेनेचे अत्यंत महत्त्वाचे नेते संजय राऊतांनी केलेला आहे. इतकंच नव्हे तर शिंदे आणि सोबतच भाजपच्या ठाण्यातही अबकी बार सत्तर पारच्या घोषणेला शह देत राऊतांनी शिवसेना आणि मनसेकडून आता ठाण्यामध्ये थेट अबकी बार पंच्याहत्तर पारचा नारा दिलाय. ठाण्यासाठी मनसे आणि शिवसेनेची प्लॅनिंग नेमकी काय आहे, राऊतांनी काय सांगितलं? आधीच ठाण्यामध्ये भाजप शिंदेची कोंडी करायला तयार असताना आता मनसे आणि शिवसेनेनेही याचसाठी कशी कंबर कसली आहे आणि आता आपल्याच ठाण्यामध्ये शिंदेचं काय होणार, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना थेट अशी घोषणा केली आहे की ठाणे महानगरपालिकेमध्ये शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र लढणार आहेत. ठाण्यामध्ये ठाकरे सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असा इशारा सुद्धा राऊतांनी दिलाय. दोन भाऊ एकत्र लढतील तेव्हा ताकद दिसेलच. दोन भावांचं यंदा अबकी बार पंच्याहत्तर पार असं असेल असं म्हणत भाजपच्या अबकी बार सत्तर पार च्या नाऱ्याला सुद्धा राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. दोन ठाकरे बंधूंची अधिकृतपणे राजकीय युतीची घोषणा कधी होईल याबाबत सर्वांनाच उत्सुकता होती आणि तेवढ्यातच खासदार संजय राऊतांनी ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ही जी एकत्र लढण्याची घोषणा केली आहे त्यामुळे निश्चितच राजकीय वर्तुळामध्ये आता चर्चा सुरू झाली आहे. आपल्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत असं म्हणाले की आम्ही आणि मनसे ठाण्यामध्ये एकत्र लढणार आहोत, सत्तेवर येणार आहोत. आमचा नारा हा पंच्याहत्तर पारचा आहे. ते जे म्हणतील त्याच्यापेक्षा आम्ही पाच जास्तच सांगू. दोन ठाकरे आहेत, दोन ठाकरे सप्पे भारी आहेत, यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, पण या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांच्या ठिकऱ्या. जेव्हा दोन भाऊ एकत्र येणार तेव्हा आमची ताकद दिसेल असं राऊतांनी सांगून टाकलंय. एकीकडे भाजपकडून ठाण्यामध्ये स्वबळाचा नारा देत ठाण्यामध्ये भाजपचाच महापौर होणार अशा पद्धतीचा दावा करण्यात आला आहे. त्यामुळे शिंदेंची अर्थातच कोंडी झाली आहे. आपल्याच मित्रपक्षाच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजप असं शिंदेंना अडचणीत टाकतंय, त्याची संपूर्ण तयारी करतंय. त्यामुळे आधीच शिंदे अस्वस्थ आहेत तशी शक्यता वर्तवली जाते आणि आता राऊतांनी ठाण्यामध्ये ठाकरे बंधू सगळ्यांच्या ठिकऱ्या उडवतील असं म्हटल्यानं शिंदे काय आणि कशी रणनीती करणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकीकडे ठाण्यामध्ये राऊतांकडून ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा झालेली असताना दुसरीकडे मुंबईतही आता युतीची चर्चा जवळपास अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. फक्त जागा वाटपाचा मुद्दा सोडल्यास तो जर निकालात निघाला तर लवकरच ठाकरेंच्या युतीची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. ही केवळ राजकीय नव्हे तर दोन्ही कुटुंबांना विशेष प्रयत्न करून घडवून आणलेली युती आहे आणि त्यामुळे या दोन्ही बंधूंची आत्ता होणारी जी काही युती असेल ती ताकदवान असेल असं म्हटलं जात आहे. आता लवकरच या युतीची घोषणा होणार आहे का नाही होणार आहे हे सगळं आपल्याला पाहायला मिळणारच आहे. शिवाय कुठे आणि कशा पद्धतीनं जागा वाटप आणि प्लॅनिंगसह हे ठाकरे बंधू आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसाठीची तयारी करतील, रणनीती आखतील हेही पहा पाहावं लागणार आहे. पण शिंदेंच्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन मुंबईसह ठाकरे बंधू आता ठाण्यातही आपली ताकद दाखवू शकतील का? तुमची मतं काय आहेत, तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमच्या भावना, अंदाज काय आहेत, सगळं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.